नमस्कार, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज जो मी विषय करणार आहे हा विषय मला दोन भागात करावा लागणार आहे, कारण ह्या विषयाचं गांभीर्यच तेवढं जास्ती आहे. तर हा विषय जो आहे ना, हा विषय आहे प्रारब्ध. प्रारब्ध हे आपण ऐकतो, हे सगळं आपण वेगवेगळ्या प्रवचनांमध्ये किंवा वेगवेगळ्या कथांमध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये ऐकतो आपण. इव्हन आपण असे भजनही ऐकतो की जगी जीवनाचे सार घ्यावे लावणी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. हे पण ऐकलंय आपण. आपण या सगळ्या गोष्टी ऐकतो, पण आपल्याला त्या गोष्टीचा ऐकून इतका कंटाळा आलाय ना की त्या गोष्टींमध्ये आपण तेवढं खोल विचारच करत नाही. म्हणजे बघा ना, साधी गोष्ट आहे की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. याच्यात आपण खूप जास्ती सखोल धार्मिकता शोधतो, म्हणजे हे सगळं प्रवचनांचा भाग आहे, हा ऐकण्याचा भाग आहे. आणि जेव्हा प्रत्यक्षात आयुष्यामध्ये या गोष्टी उतरवायचा विचार आपण करतो किंवा प्रत्यक्षात आपण जेव्हा ठरवतो की खरंच हे असं आहे का, किंवा मग तात्पुरत्या क्षणिक वेळी आपण म्हणतो की हा स्वार्थ, म्हणजे आपल्याला वाटतं की चला त्याचं होतंय ना, आपल्याला आता तात्पुरता आपल्याला याच्यातनं फायदा होतोय ना, मग ठीक आहे त्याचं जाऊ दे मरू दे, काय होईल ते, आपण किती चालाकी करतोय किंवा आपण किती चतुर आहोत, आपण कसं आपल्या बुद्धीची कौशल्य किती भारी आहे की आपण त्याच्यामधनं आपण त्याच्याकडनं ते ओरबाडलं किंवा आपण त्याच्याकडनं ते घेतलं. पण हे सगळं आपल्या प्रारब्धामध्ये जमा होत असतं. हे गणित जे आहे ना, हा जो व्यवहार आहे ना, त्याचा हा जो हिशोब आहे ना, हा हिशोब आपण कधी ठेवतच नाही. <laughs> कारण आपण विचारच नाही करत की असं काही होऊ शकतं का. हे सगळं ठीक आहे, कुठेतरी पोथ्या पुराणांमधल्या गोष्टी आहेत आणि ते काय त्याला काही तसं नाहीये. पण तसं नाहीये, तसं खरंच असतं. म्हणजे आज आपण म्हणतो की हे मी बघा, मी हे मेहनत केली आणि मी मेहनतीने एवढा वरती गेलो आणि मी एवढा पैसा कमवला, मी एवढा यशस्वी झालो आणि हे सगळं मी केलं, हे सगळं मी केलं. पण मेहनत तरी आपण करतो का? नाही. आज आपण हे जे प्रारब्ध आहे ना, याची एक व्यावहारिक बाजूने याचा विचार करून बघू की हे खरंच असतं का. तर ते कसं असतं ते एक व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण बघायचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघाच, कारण येणारा पुढचा भाग जो आहे ना तो ह्याच भागावरती अवलंबून असणार आहे.
तर कसं आहे की ही जी सृष्टी आहे, हे जे सकल चराचर विश्व आहे ना, हे विश्व ही ऊर्जा आहे, ही ऊर्जा गतिमान आहे. ही गतिमान ऊर्जा ही सतत गतिमान आहे, म्हणजे ते ते चालतंय, सगळं सगळं चालतंय. सगळ्या ह्या सृष्टीमध्ये किंवा ह्या ब्रह्मांडामध्ये ज्या गोष्टी आहेत ना त्या सतत फिरत आहेत. हे ऊर्जाला जे संचालित करतंय ना, ते संचालित ज्या नियमांनी होतंय त्या नियमांना आपण धर्म म्हणतो. खूप सोपं आहे. ही ऊर्जा, ही ऊर्जेतला एक भाग म्हणजे आपणही आहोत. आपण ह्या ऊर्जेचाच एक भाग आहोत. आपण म्हणजेच ऊर्जा, त्या ऊर्जेला आपण आत्मा म्हणतो. आणि ही सगळी ऊर्जा आपल्या सकट सगळं संचालित होतंय आणि ते संचालित होण्याचे ज्या नियमावरती संचालित होतंय ते नियम जे सांगतात त्याला आपण धर्म म्हणतो. धर्म म्हणजे दुसरं काय, दुसरं तिसरं काही नाहीये. या ईश्वराने जी सृष्टी निर्माण केलेली आहे ना, त्या सृष्टीची जी गतिमानता आहे ती ज्या नियमांवरती चालते त्या नियमांना आपण धर्म म्हणतो. तर ह्या नियमांनुसार सगळे जीव जे आहेत, मनुष्य सोडून सगळे जीव आहेत, ते भोग भोगण्यासाठी येतात. म्हणजे कुठलाही प्राणी जो मनुष्य आहे तो मनुष्य सोडला तर सगळे आपापले भोग भोगतात, म्हणजे खातात, मग खाण्यासाठी शिकार करतात किंवा आणि काय करतात, जे काही त्यांच्यासाठी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या हिशोबानेच ते चालतात. त्यांना वेगळा विचार करण्याची मुभा नाही. फक्त मनुष्य हा एकच असा प्राणी आहे की ज्या मनुष्याच्याकडे एक अशी दैवी शक्ती आहे, जी दैवी शक्ती आहे विचार, आणि त्या विचारांनुसार तो आपलं प्रारब्ध निश्चित करत असतो. परत एकदा सांगतो, आपल्या विचारांवरती आपण आपलं प्रारब्ध निश्चित करत असतो. ते विचार कशाचे आहेत की आपली ही गतिमानता आहे, आपली जी गतिशीलता आहे, त्या गतिशीलतेमध्ये जे करायचं आहे, जे काही करायचं आहे आपल्या स्वतःच्या उत्कर्षासाठी, आपली स्वतःची ऊर्जा जास्ती प्रभावीपणे संचालित करण्यासाठी जे विचार आपण करतो किंवा ज्या विचारांनी आपण जी जी क्रिया करतो, म्हणजे थोडक्यात काय की आपल्या कर्माची निवड करण्याची मुभा आपल्याकडे आहे. हेच आपलं वेगळेपण आहे. आणि त्या कर्मांवरून जे काही घडतं ते असतं प्रारब्ध. बघा, तुम्हाला ही तुमची जी ऊर्जा आहे, तुमचा जो आत्मा आहे, हा जे ज्याला क्रियान्वित ठेवण्यासाठी किंवा जास्ती प्रभावितपणे क्रियान्वित होण्यासाठी जे काही कर्म करतो तो असतो पुरुषार्थ. पुरुषार्थ जगण्यासाठी गरजेचा असतो. आणि तो पुरुषार्थ जो आहे ना, हे आपलं जे उद्दिष्ट आहे ते सफल करत असतो. म्हणजे आज अशा गोष्टी आपल्याबरोबर होतात का? होतात, प्रत्येकाबरोबर होतात. की जर का मेहनत करणे आणि मेहनत करून आपण पैसा कमवणे किंवा मेहनत करून सुख मिळवणे हे जर खरं असतं तर प्रत्येक जाऊन बाजारात गेला असता, मेहनत केली असती, काही ना काही मेहनत केली असती आणि काहीतरी मिळवलं असतं आणि मग त्याला ते मिळालं असतं. पण सगळ्यांच्या बाबतीत असं होतं का की मेहनत करतोय आपण आणि मेहनत करून आपल्याकडे काही लोकांना काय मेहनत करावी हेही समजत नाही. कारण आपला जो पुरुषार्थ असतो, आपलं जे प्रारब्ध असतं, ती ही बुद्धी आपल्याला देत असते की आपण काय कर्म करावं. ती वेळ असते की जी वेळ आपल्या पुरुषार्थाने आपण आपल्या आयुष्यात आपल्या कर्मांनी घडवलेली असते. म्हणजे एक मुद्दा लक्षात घ्या की धर्मानी चालणे म्हणजे काय, की आपण जशी ऊर्जा आहोत तशी समोरची व्यक्ती किंवा समोरची जी काही आत्मा आहे ती पण एक ऊर्जा आहे. तिचं स्वतःच सुद्धा एक जगण्याचं एक स्वातंत्र्य आहे म्हणण्यापेक्षा त्याची जगण्याची एक सहजता आहे. कारण ह्या नियमांच्या बाहेर कोणी जाऊ शकत नाही ह्या सृष्टीच्या. बघा, आणि हे नियम असतात म्हणूनच की नाही, बघा ना, त्या नियमांच्या बाहेर जो जो जाण्याचा प्रयत्न करतो ना, तिथं त्याला त्याचा नाश करण्यासाठी किंवा त्याची ही सृष्टी जी आहे ना, ही आपल्यावरती कोणाला हवी होऊ देत नाही. ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. हवी होऊ देत नाही म्हणजे ह्या नियमांच्या बाहेर कोणाला जाऊ देत नाही. तुम्ही कुठल्याही अँगलनी, कुठल्याही दृष्टिकोनातून याचा विचार करून बघा. म्हणून जेव्हा रावण तयार होतो ना, तेव्हा तो त्या सृष्टीच्या नियमांच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा राम जन्माला येतो. जेव्हा दुर्योधन जन्माला येतो तेव्हा दुर्योधन तयार होतो, जन्माला येत नाही, दुर्योधन तयार होतो तेव्हा अर्जुन येतो, तिथं कृष्ण असतो. आणि हे सगळं जे आहे ते प्रत्येक ही वृत्ती किंवा एखाद्या तुम्ही धर्माच्या, तुम्ही नर धर्म काय ते नियम म्हणजे धर्म, त्याच्या बाहेर तुम्ही जेव्हा जायचा प्रयत्न कराल तेव्हा कोणी ना कोणी त्याला त्याचा विरोध करण्यासाठी किंवा त्याला त्याला संपवण्यासाठी, त्या त्या विरोधाचा प्रतिकार करण्यासाठी जन्माला येईल आणि येईल. ही गोष्ट 100% लक्षात ठेवा. कारण काय माहिती का, हे बघा, एक साधी गोष्ट आहे की आपण आहे ना, तसं पाहिलं तर, खरं पाहिलं तर आपण जे काही आज आहोत ना, ते फक्त आपल्या प्रारब्धामुळे आहोत. आपल्याकडे कशाचं स्वातंत्र्य नाहीये. आपल्या प्रारब्धाने जे काही आपण तयार केलेलं आहे त्याच्यानुसार जे काही सुख आपण भोगतोय ना, ते आपल्या वाटेला आलेलं आहे. एवढं साधं आहे. आपल्या प्रारब्धामधनं जे काही कर्म आपण केलेलं आहे, प्रारब्धामध्ये जे काही पुरुषार्थ आपण केलेले आहे किंवा जे काही कर्म केलेलं आहे, त्याचं जे काही आजचं रूप आहे ते आपण आहे. आणि हे कसं आहे माहिती का, एखादा बेकार आहे, तो खूप मेहनत करतोय, त्याला काहीच मिळत नाही, त्याला रस्ताच सापडत नाहीये आणि तो काही त्याला कुठला मार्गच सापडत नाही, अशी पण अवस्था काही लोकांची आहे. तुमच्या भोवती पण असतील, तुमच्या पण बाबतीत कधी कधी असं होत असेल की अरे मी एवढा त्याच्यासाठी प्रयास केला, एवढं सगळं केलं, पण मला काहीच लाभलं नाही. किंवा काही लोक असतात की सहजपणे त्यांना मिळून जातं की बाबा ठीक आहे, एखादं काम करतायत त्याच्याप्रमाणे बरोबर त्यांना ते मार्ग सापडतो, ती बुद्धी त्यांना येते आणि ते बरोबर त्या पद्धतीने काम करतात आणि ते यशस्वी होतात. तर हे कसं काय होतं, म्हणजे हे होण्यामागचं मूळ कारण काय, तर हे नियमांकडे धरून त्यांचा पुरुषार्थ असा असतो की तो पुरुषार्थ त्यांना त्या ठिकाणापर्यंत किंवा त्या विचारांपर्यंत किंवा त्या बुद्धी त्यांची अशी त्या क्षणी किंवा त्या वेळेला अशी कामाला येते की बरोबर त्यांना ते समज सापडतं आणि ते यशस्वी होतात. मग आपण म्हणतो की काही टक्के लोक, मग असं होतं ना की काही जे एखाद्या गोष्टीमध्ये काही ठराविक लोक हे जास्ती प्रभावी ठरतात किंवा जास्ती यशस्वी ठरतात आणि काही लोक खूप मेहनत करून सुद्धा त्या एका ठराविक पातळीच्या वरती जाऊ शकत नाही. मेहनत सगळेच करतात ना, मेहनत कोण करत नाही असं होत नाही, पण जे मिळणं असतं ना, हे मिळणं हे तुमच्या पुरुषार्थावरतीच अवलंबून असतं. म्हणजे आज जर का म्हणजे मी तर हा रूल तुम्हाला मी हा हे सांगतोच याच्यामधलं की ही आपल्या समोर येणारी व्यक्ती, आपल्या समोर येणारी प्रत्येक जो माणूस आहे, ही ऊर्जा हे सगळ्यात पहिले लक्षात घ्या, हा एक आत्मा आहे. तुम्ही त्याला जर का दुःख, कारण त्याचा स्वतःचाच जगण्याचा एक स्वतंत्र अधिकार आहे आणि जेव्हा त्या अधिकाराच्या विरोधात जाऊन आपण काही करतो तेव्हा त्याच्यातनं जी नकारात्मक ऊर्जा तयार होते तेव्हा ते कुठेतरी आपल्यावरती प्रभाव करत असते आणि करतेच. म्हणजे आज जरी असं तुम्हाला काय वाटत असेल की हा माणूस इतका वाईट वागतो तरी सुद्धा त्याला सगळं मिळतं आणि मग मला मी एवढं चांगलं करून सुद्धा मला मिळत नाही, हे असं नाहीये, असं अजिबात नाहीये. कारण एक लक्षात घ्या, कुठं ना कुठं कधी ना कधी वाईटावरती हे जग अजिबात चाललेलं नाहीये, हे सगळ्यात मूळ लक्षात घ्या. आज जर का असं असतं ना, म्हणजे जर खरंच आपण, मी मागच्या वेळी सुद्धा बोललो होतो की सगळे जनावर झाले असते, म्हणजे सगळं बेझुंडशाही माजली असती सगळीकडं, हे असं नाहीये म्हणूनच सृष्टी चालते. तर आपण ही एक मूळ लक्षात घ्यायला पाहिजे की आपला प्रारब्ध तयार करणे हे आपल्या हातात आहे. म्हणजे काय, सगळ्यात बेसिक गोष्ट की कोणाचा अधिकार कधी मारायचा नाही. त्याला जो ह्या परमेश्वरांनी जो त्याला जगण्याचा त्याचा अधिकार दिलाय किंवा त्याचा हक्क आहे, तो हक्क कधी मारून काहीच गोष्ट करायची नाही. आपण मोठे होणं हे आपल्याला आपलं कर्तव्य आहे, पण दुसऱ्याच्या नुकसान करून किंवा दुसऱ्याचं वाईट करून मोठं होणं हा पुरुषार्थ नाहीये आणि हा असूच शकत नाही. आणि जेव्हा जेव्हा हे होईल ना, जेव्हा जेव्हा याचं प्रमाण वाढेल ना, मग माणूस याच्याकडे का आकर्षित होतो? तर याचं कारण काय माहिती का? हीच आहे माया. त्या मायेकडे धर्म आणि माया ह्या दोन गोष्टी आहेत. काही व्यक्ती हा धर्माकडे आकर्षित होतात आणि काही व्यक्ती त्या मायेच्या मागे, त्या मृगजळाच्या मागे धावतात. आणि त्याच्या मी परत एकदा सांगतो की ही जी असते ना, या प्रत्येक तुमच्या पुरुषार्थामध्ये एक अशी भिंत असते ना की ती कुठलाही कोणीही माणूस ओलांडून जाऊ शकत नाही. हिटलर असू दे, सिकंदर असू दे, जे कोणी होते ज्यांनी हा प्रयत्न केला किंवा ज्यांना असं वाटलं की मीच सगळं काही आहे आणि मीच काही वाटेल ते करू शकतो आणि मी या सगळ्यावरती राज्य करू शकतो, तेव्हा तेव्हा त्यांचा विनाश करणारी वृत्ती ही जन्माला येतेच. तुम्ही कुठल्याही धर्मात घ्या, तुम्ही कुठल्याही पंथात घ्या, नाही तर कशातही घ्या, हे प्रारब्ध जे आहे ना, प्रारब्ध समजून घ्या. या प्रारब्धाच्या मागची जी व्यावहारिक बाजू आहे ना, ती लक्षात घ्यायला पाहिजे. सहज होऊन जातं सगळं. आज मी सुद्धा तुमच्या समोर व्हिडिओ का करतोय, हा माझा पुरुषार्थ वाटतो मला. म्हणजे तुम्हाला जर आज मी ही पहिली गैरसमज तुम्ही डोक्यातनं काढून टाका की मला मोठं युट्यूबर व्हायचंय किंवा मला खूप फेमस व्हायचंय किंवा मला खूप काहीतरी पैसे कमवायचे आहेत किंवा काय करायचंय काय करायचंय, जे काही मिळणार आहे तो त्याच्यातला एक बाय प्रॉडक्ट म्हणा तुम्ही, असेल जे काय असेल ते. पण आज माझा एक विश्वास आहे की ज्या परिस्थितीतून मी वरती आलोय किंवा जे काही माझ्या जगण्याचं एक उद्देश आहे, माझा पुरुषार्थ निवडलाय मी की मला माझ्या ह्या करण्यामध्ये जर का एका माणसाचा फक्त आयुष्यात जर का काही फरक पडला ना मित्रांनो, तर हे स्वामींनी माझ्याकडनं करून घेतलंय असं मी समजेल. आणि त्यांना करून घ्यायचं पण असेल कदाचित. मला जे सुचतंय, हे जे काही मी बोलतोय किंवा मी जे काही वाचलंय त्याच्यातलं तुम्हाला जे काही देण्यासाठी मी करू शकतोय ते माझ्या व्हिडिओ म्हणजे मी हे करण्यामागचं माझा मूळ हेतू आहे. बाकीचं सगळं चालत राहील. तुम्ही पण आज हा जो काही माझ्या व्हिडिओ बघताय किंवा तुम्ही जे ऐकताय ना, हेच बांधलेलं आहे. हे माझं बोलणं तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतंय कारण तुम्हाला ते हवंय, तुम्हाला त्याची गरज आहे म्हणून ते तुम्ही बघताय. माझ्या पुरुषार्थामध्ये तुमचा पुरुषार्थ तुम्हाला, तुम्ही ते स्क्रोल करत करत तुम्हाला कुठले तरी बिभत्स व्हिडिओ किंवा काहीतरी काहीतरी अजून दुसरं काहीतरी एखादा विषय बघण्यासारखं बरंच काही आहे ना, पण काय बघायचं ही निवड तर आपल्यावरती. आपला पुरुषार्थ, मी परत तेच सांगतो की पुरुषार्थ निवडणं तर म्हणजे कर्म निवडणं तर आपल्या हातात आहे ना. मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत, आता तुम्ही हे माझं ऐकता पण आहे तोपर्यंत तुम्ही बघत आलात, हे सुद्धा तुम्हाला बघून त्याच्यातनं काहीतरी तुम्हाला मिळावं अशी त्या स्वामींची इच्छा असेल कदाचित, म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर आलाय आणि तुम्ही तो बघताय असं मी समजतो, म्हणून मी ते करतो. मी हे बघत नाही की माझे आज किती सबस्क्रायबर झाले किंवा मला किती व्ह्यू मिळाले, मला काही गरज नाहीये. मग गरज नाही म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती माझ्या चरितार्थ आज चालत नाहीये, पण माझ्या आयुष्याचा हा भाग आहे, मला हे करायचं आहे, म्हणून मला मनातून वाटतंय की हे करावं. आणि ती तळमळ आहे की हा जो आपला धर्म आहे त्या धर्मातली जी प्रगल्भता आहे त्याला एक व्यावहारिक बाजूने बघितलंच पाहिजे, तर ते समजणार आहे. आणि हे मांडण्याचा मला मी काही फार कोणी मोठा हे नाहीये, पण मला जे समजलंय ती एक बाजू जी आहे ती बाजू तर मी दुसऱ्यांना सांगू शकतो. कदाचित त्याच्यातनं काहीतरी निर्माण होऊ शकतं, कदाचित माझ्यापेक्षा प्रभावी बोलणारा किंवा प्रभावी बोलणारा मांडणारा अजून दुसरा कोणी तयार होईल, तो अजून तिसऱ्यांपर्यंत पोहोचेल, हे लोकांपर्यंत पोहोचेल आणि काहीतरी चांगलं निर्माण होऊ शकतं याच्यातून. ह्या गोष्टीवरती माझा विश्वास आहे, म्हणून मी तुमच्या समोर बोलतोय. तर हा पुरुषार्थ आहे ना, हे जे तुमचं प्रारब्ध आहे ना, या प्रारब्धाकडे लक्ष द्या. या प्रारब्धाच्या मध्ये सगळे हिशोब तुम्ही धर्माच्या नियमानुसार तुमच्या सृष्टीला जे नियंत्रित करतो किंवा सृष्टी ज्या नियमावरती चालते, तो परमेश्वरांनी ज्या सृष्टीचे जे नियम आखून दिलेले आहेत त्याला आपण धर्म म्हणतो. आणि त्या धर्मामध्ये जे प्रारब्ध आहे, जे तुमचा प्रारब्ध आहे, ते घडत असतं आपला पुरुषार्थ. आणि त्या पुरुषार्थाचे हिशोब जे आहेत ना, हे हिशोब तुम्ही प्रत्येक तुमच्या भूतकाळात जाऊन बघा, तुमच्या बरोबर ज्या वाईट घटना घडल्या आहेत त्याच्यासाठी जे काही घडून गेलेले आधी, किंवा काही गोष्टी तर अशा इतक्या भयानक असतात, काही लोक हे त्यांच्या आयुष्यात असा असा पुरुषार्थ करून ठेवतात की त्यांच्या पुढच्या पुढच्या पिढ्या सुद्धा त्याची फळं म्हणा किंवा त्याच्या ज्या त्या ऊर्जेतनं संचारित झालेली जी नकारात्मकता असते ना, त्याची फळं त्या पुढच्या पिढ्या सुद्धा भोगत असतात. सुख याची व्याख्या म्हणजे तुमच्याकडे संपत्ती असणं, तुमच्याकडे वैभव असणं, तुमच्याकडे सुख समाधान आणि सगळं काही असणं, हा त्यातला एक भाग आहे. पण ती गरज असू शकते आपली, पण ते सर्वस्व नाहीये. सुख म्हणजे त्याच्यामध्येच आहे असा जर का तुमचा समज असेल तर तो काढून टाका, कारण खरंच तसं नाहीये. जेव्हा त्या एका परिस्थितीमध्ये जाऊन ते त्यालाच समजतं, जेव्हा एखाद्याचा पाय मोडतो आणि त्याच्यातनं ज्या वेदना होतात ना, त्याच्याकडे सगळं काही असतं, भरपूर पैसा अडका सगळं असतं, पण पायाला साधी एक जखम झाली ना आणि त्याच्यातनं ज्या वेदना होतात ना, त्या वेदनेमध्ये सुद्धा ते पैसे, त्या वेदना त्या वेदना तुम्ही त्याच्या मागचं जे हे आहे ना ते विकत घेऊ शकत नाही, त्या भोगाव्याच लागतात. त्या वेदना, ते दुःख, ते सगळं भोगावंच लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर कोणी करू शकत असेल ना, ते फक्त तुमचा पुरुषार्थ करू शकतो, तुमचे कर्म करू शकतात. आणि ह्या गोष्टीवरती विश्वासच ठेवा, कारण दुसरा नियमच नाहीये, दुसरं काही म्हणजे याच्या पलीकडे काही असूच शकत नाही.
हे मूळ लक्षात घ्या आणि हे लक्षात घेऊनच ह्या गोष्टीवरती विचार करा की तुम्ही प्रत्येक समोरच्या येणाऱ्या व्यक्तीला जेवढ्या यातना द्याल ना तेवढ्याच आणि त्याच प्रमाणात यातना तुमच्या फळाला, तुमच्या वाटेला कधी ना कधी, कुठे ना कुठे, कुठल्या क्षणी, कुठल्या परिस्थितीत येतील म्हणजे येतीलच. आणि हे स्वामींच्या तुम्हाला जर का आज आभास झाला असेल की असं काहीतरी माझ्याकडनं झालंय, तर तुम्हाला जर का ते सुधारायचं असेल तर आजपासूनच याच्यावर विचार करायला पाहिजे. माझ्या पुढच्या भागामध्ये मी हेच सांगेल की याच्याबद्दल अजून आपल्या जो काही धर्म आहे किंवा जो काही वेद आहे याच्यामध्ये अजून काय सांगितले त्याला अजून आपण व्यावहारिक त्याचं स्वरूप देऊन आजच्या व्यावहारिक जगामध्ये ते कसं उतरवता येईल आपल्याला, आपण फक्त एवढंच बघणार आहोत. आपल्याला त्याच्यामधल्या फार एकदम सगळ्या त्या सगळ्या याच्यामध्ये नाही जायचं. आपल्याला फक्त एवढंच बघता येईल की आपण आपल्या पद्धतीने आपल्या व्यावहारिक जगण्यामध्ये हे कसं आणू शकतो, एवढा विचार जरी आपण केला ना तरी खूप झालं, पुष्कळ झालं. जास्तीत जास्त आपण त्या परमेश्वरापर्यंत जाऊ शकू, त्याचं जे काही सगळं संकल्पना आहे त्या संकल्पना आपण समजून घेऊ शकू, आपण आपल्याला समजून घेऊ शकू. आपल्याला आपण एकदा समजलो ना आपण कोण आहोत हे एकदा समजलं ना की मग खूप छान आहे सगळं. म्हणजे मी आज खरं सांगतो की मी माझ्या भूतकाळात ना एकच गोष्ट मी त्या स्वामींची खूप प्रार्थना करतो ह्या बाबतीत की जे काही त्यांनी माझ्या आयुष्यात घडवलं ना त्याच्यासाठी मी खरंच जे दुःख दिलं किंवा जे काही मला माझ्या वाट्याला त्यावेळेस आलं की जे काही माझ्या चालत होतं त्याच्यामधनं जे माझ्या प्रारब्ध घडवण्याची मला संधी दिली ना त्या अपयशासाठी मी त्यांच्या ऋणी आहे. कारण ते जर आलं नसतं ना तर आज मी जसा आहे ना तसं कधी म्हणजे कधीच होऊ शकलो नसतो, कधीच नसतो होऊ शकलो. आज मी तुमच्याशी बोलू शकलो नसतो, मी तेच करत राहिलो असतो, तेच ते कदाचित खूप पैसा कमवला असता, कदाचित खूप काही झालं असतं, काय असतं पण किंवा काहीच नसतो पण खूप श्रीमंत झालो असतो आणि खूप वैभव भोग भोगले असते आणि सगळं झालं असतं. पण आज मला जे माझं स्वतःबद्दल जे समाधान वाटतंय ना किंवा जो पुरुषार्थ मी आज करतोय ना त्याच्याबद्दल जे काही मला स्वतःबद्दल अभिमान वाटतो मला ह्या गोष्टीचा की मला काहीतरी करण्याचं माझ्या बुद्धी मला त्या स्वामींनी दिली आणि मी काहीतरी करतोय आणि त्याच्यातनं काहीतरी घडणार आहे किंवा काहीतरी घडवण्याच्या माझ्या जी तळमळ आहे ना ती तळमळ मला कुठेतरी स्वस्थ बसू देत नाहीये. आणि ते करायचं तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला हे व्यासपीठ पण दिलं, ते युट्यूब पण जे काही आहे आज त्याचा पण मी आभारी आहे, खरंच आभारी आहे. म्हणजे मला आज जे वाटतं ना ते मी तुम्हाला खरंच नाही सांगू शकत. मी फक्त एकच सांगेन तुम्हाला, आज मी ह्या भागामध्ये इथेच थांबणार. पुढच्या भागामध्ये आपण अजून खूप जास्ती या विषयावरती सखोल चर्चा करणार आहोत, कारण आज हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्यामुळे मी आज इथेच थांबतो. पण उद्याच्या जे भाग येईल ना, पुढचा जो भाग येईल त्या पुढच्या भागामध्ये हे जे प्रारब्ध आहे ना, प्रारब्ध या विषयाला आपण जास्ती व्यावहारिकतेने आपण बघणार आहोत.
त्यामुळे मित्रांनो, माझ्याशी संलग्न राहा. माझ्या ज्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्ही लाईक करा जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जा. तुम्हाला ह्या सगळ्या भपकेबाजीमध्ये किंवा ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला थोडासा विचार करायसाठी तुम्हाला काहीतरी मिळेल. थोडासा विचार म्हणजे सगळं तुम्ही बघत राहा. म्हणजे माझं कुठली गोष्ट नका करू माझं असं म्हणणं नाही. ह्या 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 जे कलियुग आहे ना, या कलियुगाचा एक नियम आहे माहिती का, या कलियुगाचा एक हे की सगळं करा पण कशात अडकून बसू नका. म्हणजे हे कलियुग येण्याचं एक आहे की सगळं करा तुम्ही, तुम्ही बघा, तेही आहे की तुमचे तो पण एक बघू, तुम्ही हे व्हिडिओ बघा, तुम्ही मनोरंजनात्मक बघा, तुम्ही अजून काही बघा, सगळं बघा, पण तुम्ही कशात अडकून राहू नका. तुम्हाला जे गरजेचं आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला विचार करायला वेळ मिळाला पाहिजे. तुम्हाला सुद्धा स्वतःला चांगलं बनवता आलं पाहिजे. आपली आजूबाजूची परिस्थिती, जे काही तुमच्या सानिध्यात येणारे लोक आहेत त्या सानिध्यात आणलेल्या लोकांना सुद्धा तुम्ही त्या एका याच्यापर्यंत, एका ठराविक पातळीपर्यंत तुम्हाला त्यांना समजून घेता आला पाहिजे आणि त्यांना तुम्ही समजून घेतलं पाहिजे. इतपत तरी आपण स्वतःला तयार करू शकू. हा असा मार्ग आहे आणि किती मस्त होऊन जाईल बघा तुम्ही. म्हणजे त्यामुळेच जास्ती काही मी आज बोलत नाही, इथंच थांबतो. परत एकदा सांगतो, माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही माझ्याशी जुळलेले राहा आणि माझे व्हिडिओ कृपा करून फक्त शेवटपर्यंत बघत राहा. बस एवढीच एक प्रार्थना करून आज इथेच थांबतो. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.